नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत Ichalkaranji न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खंडणीचे मागणीसाठी जबरदस्तीने अपहरण करून जीवे मारणेची धमकी दिलेप्रकरणी आरोपीला सशर्त जामीन मंजूर; ॲडव्होकेट लाजिम मुजावर. तारदाळ फाटा येथे आरोपी युवराज बर्गे याने एका इसमास फोन करून बोलावून घेऊन त्याला हातकणंगले मजले रोडवर जबरदस्तीने अपहरण करून घेऊन जाऊन तेथे हजर असलेले अन्य दोन आरोपींसह अपहरण केलेल्या इसमास आम्ही माणूस संपवलाय, तुला दारूचा व्यवसाय करायचा असेल तर आम्हाला दरमहा रुपये पंधरा हजार रुपये दे, नाहीतर जसं मी माणसे खातो तसे तुलाही खाणार, अशी जीवे मारण्याची धमकी दिलेवरून सदर इसमाने हातकणंगले पोलीस ठाणे येथे जबरदस्तीने अपहरण करून दरमहा रुपये पंधरा हजारची खंडणीची मागणी करून जीवे मारण्याची धमकी दिलेची फिर्याद दाखल केली आहे. हातकणंगले पोलीस ठाणे यांनी दाखल फिर्यादप्रमाणे जबरदस्तीने अपहरण करून खंडणी मागून जीवे मारण्याची धमकी दिलेबाबतचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंद करून पोलिसांनी सदरकामी चौकशी व तपास करून संशयावरून आरोपी युवराज बर्गे, विनायक कोरवी व सौरभ कोरवी, तिघे राहणार हातकणंगले, यांना अटक करून मे न्यायालयात हजर केले. त्यावेळी आरोपी युवराज बर्गे यांचे वतीने मे न्यायालयात ॲडव्होकेट लाजिम मुजावर यांनी काम पाहिले. प्रस्तुत आरोपी यांना मे न्यायालयांनी न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश केलेवरून आरोपी क्रमांक एक युवराज बर्गे यांच्या वतीने ॲडव्होकेट लाजिम the Mujawar यांनी जामीन अर्ज दाखल करून सदरची फिर्याद ही गैरसमजुतीतून व रागाचे भरात उशिरा रचनात्मक दाखल झाले असल्याचे मे न्यायालयाचे निदर्शनास आणून दिले. यावर सरकार पक्षाने व पोलिसांनी जोरदार हरकत नोंदवली. यावर माननीय न्यायालयाने ॲडव्होकेट लाजिम the Mujawar यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून युवराज बर्गे यांना सशर्त जामीन मंजूर केलेला आहे. सदरकामी ॲडव्होकेट लाजिम the Mujawar यांना ॲडव्होकेट उमा मंडल, ॲडव्होकेट नीता कांबळे, ॲडव्होकेट अजय मांढरे, अफिफा मुजावर व जयवंत घोरपडे यांनी मे न्यायालयीन कामकाजात मदत केली.